नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy, B Pharm किंवा मग Pharm D, Doctor of Pharmacy यापैकी कोणत्याही कोर्समध्ये तुम्ही कॅप राऊंड दोनसाठी गेला असेल, म्हणजे कॅप राऊंड वनमध्ये तुम्ही बेटरमेंट केला असेल किंवा काही जणांनी कॅप राऊंड दोनमध्ये पहिल्यांदाच Option Form भरला असेल, तर कॅप राऊंड टूचं जे अलॉटमेंट आहे ते आलेलं आहे. सध्या फक्त इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट अवेलेबल आहे. एक थोड्याच वेळात त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्वतःचं इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट आहे ते चेक करता येईल. या ठिकाणी बी फार्म ॲडमिशन पोर्टलवरती जायचं आहे. सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर टेक्निकल एज्युकेशनमध्ये अंडर ग्रॅज्युएट बी फार्म हा पर्याय आहे. त्यामध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता डॅशबोर्डवरती वेगळे वेगळे पर्याय आहेत. तर इम्पॉर्टंट लिंक नावाचा सेक्शन आहे, त्या ठिकाणी बघू शकता इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. अर्थात काय, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट म्हणजे कॉलेजनुसार कोणतं कोणाला कॉलेज, म्हणजे एखाद्या कॉलेजमध्ये कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांचे नंबर लागलेले आहेत ही माहिती आहे. अर्थात तुम्ही जर मोजकेच फक्त तीन चार कॉलेज किंवा पाच सहा कॉलेज टाकले असतील तर त्याची यादी उघडून बघू शकता की तिथे तुमचं नाव आहे का. पण हे खूप कॉम्प्लिकेटेड होईल, थोडा वेळ वेट करा. या ठिकाणी आता खाली एक पर्याय येईल थोड्या वेळात, Check provisional allotment for C A P round two, म्हणजे तिथं तुम्हाला इंडिव्हिज्युअली तुमचा ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला स्वतःचं अलॉटमेंट बघता येईल. थोड्या वेळात तो पर्याय अवेलेबल होईल. सध्या इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आलेला आहे. आजच या ठिकाणी कॅप राऊंड दोनचा रिझल्ट म्हणजे प्रोव्हिजनल अलॉटमेंट, तुमची स्वतःची अलॉटमेंट इंडिव्हिज्युअली तुम्हाला कॉलेज लागलं आहे की नाही हे तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकून जे बघता ते तुम्हाला इंडिव्हिज्युअली बघता येईल. थोड्या वेळात तो पर्याय अवेलेबल होईल, तुम्ही चेक करत राहा. आता पुढच्या प्रोसेस संदर्भात ऑलरेडी मी सविस्तर सांगितलेलं, तरी देखील थोडक्यात शॉर्टमध्ये सांगतो. या ठिकाणी बघू शकता आज या ठिकाणी तेरा दहा दोन हजार पंचवीस कॅप राऊंड दोनचा अलॉटमेंट आहे ते आलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आता चौदा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबरच्या दरम्यान दुपारी तीनपर्यंत तुम्हाला आता मिळालेलं कॉलेज हवं असेल तर फ्रीज करणं, मिळालेलं कॉलेज नको आहे यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळण्यासाठी not freeze betterment करणं हे दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला करता येणार आहे. आणि जर तुम्ही फ्रीज केला असेल, संबंधित कॉलेजला ॲडमिशन जे घ्यायचं आहे फ्रीज केला असेल तर चौदा ते सोळा तारखेच्या दरम्यान या ठिकाणी तुम्हाला त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. अर्थात कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला मिळालेलं कॉलेज पहिल्या क्रमांकात असेल तर तेव्हा ते ॲटो फ्रीज झालेलं, पण या ठिकाणी कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकात असेल तर आता कॅप राऊंड दोनमध्ये देखील ते ॲटो फ्रीज होणार आहे. कारण कॅप राऊंड दोनमध्ये पहिले तीन क्रमांकांपैकी कोणतं कॉलेज असेल तर ते ॲटो फ्रीज होणार आहे, तिथे ॲडमिशन घ्यावंच लागेल. मात्र तुम्हाला मिळालेलं कॉलेज हे चौथ्या, पाचव्या, सहाव्या इतर कुठल्याही क्रमांकाचा असेल तर आता तुम्हाला बेटरमेंट करता येऊ शकतं. अजून पुढच्या राऊंडला तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी जाऊ शकता. होप सो तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. ऑलरेडी मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे कॅप राऊंडचे बदललेले नियम. पहिल्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या क्रमांकाचं कॉलेज ॲटो फ्रीज होणार आहे. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी कोणतंही कॉलेज असेल तर ॲटो फ्रीज होईल. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कोणतंही कॉलेज ॲटो फ्रीज होईल आणि चौथ्या कॅप राऊंडमध्ये मिळेल ते कॉलेज घ्यावं लागणार आहे. म्हणजेच एखाद्याला कॅप राऊंड वनमध्ये तिसरं मिळालं असेल आणि आता जर तुमची बेटरमेंट झाली असेल तर दुसरं किंवा इतर कुठलंही मिळू शकतं, किंवा तुमची बेटरमेंट जरी झाली नसली तरी ते पहिल्या तीनपैकी कॉलेज असेल अगोदर मिळालेलं तर ते आता देखील ॲटो फ्रीजच असणार आहे, कारण दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिले तीन ऑप्शन हे ॲटो फ्रीज होत आहेत. लॉग इन केल्यानंतर इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट बघताना तुम्हाला काय कळू शकतं? नो बेटरमेंट लिहिलं असेल तर काय, तुम्हाला वरच्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं नाही आहे, कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलंच कॉलेज हातामध्ये राहिलं आहे असा त्याचा मिनिंग होतो. आणि जर तुमची बेटरमेंट झाली असेल म्हणजे काय, अगोदर पाचवं क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आणि आता चौथ्या क्रमांकाचं मिळालं असेल तर तुमची बेटरमेंट झालेली आहे. आता तुम्हाला चौथ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं आहे, त्यामुळं अगोदर मिळालेलं पाचव्या किंवा सहाव्या इतर क्रमांकाचं जे कॉलेज होतं ते निघून गेलेलं आहे. ओके, अशा पद्धतीने ही प्रोसेस असते. होप सो तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. धन्यवाद, thank you.